नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर दादानं आता वेस्टेज टाकलं होतं बघा कोंबड्यांना. ड्रॅगन फ्रूटचं दिसायला लागले ही कवर. मी पण निहाळून बघायले ना. आज सोमवार आहे, पहिला श्रावणातल्या पहिल्या सोमवाराची हार्दिक शुभेच्छा. तर आपण मका सुरू केलेली आहे कट करून टाकायला, म्हणजे तुरेत आलेली आहे मका आणि सुरू केलेली आहे गाईनी. हे बघा टाकलेली दिसायली. आणि गाई आणखी सोडल्या नाहीत, दोन वाजून गेलेत पण सोडल्या नाहीत. हिरवा आहे खायला म्हणून टाकले. थोड्या वेळानंतर आपण गाई सोडणार आहोत. तर हे बघा खाऊन झालेल्या कोंबड्या कशा बसल्या जाऊन. आणि अंबिकाला पण टाकलं होतं, संपलंय तिच्या समोरचं. तर आणखी आपण टाकणार आहोत गवत, म्हणजे आमच्या इथले बांध जी कट करून आणलेलं आहे ते गवत भरपूर आहे. तर ती गवत बापूचा, बापू चौघजण भाऊ आहेत. तर बापूच्या नंतरचा दोन नंबरचा, जे आधीपासून व्हिडिओ बघते त्यांना बापू माहीत असते. तर दोन नंबरचा भाऊ आपण आज रोजानं लावलेला आहे आणि त्यांनी कट करून आणून ठेवले, ती कापलेत बांध, तुम्हाला दाखवते. झालं का काप? लावून घ्या. शिळीमध्ये येईल त्या पिल्ल्याच्या नादानं. तर सकाळपासून मक्काच टाकली होती आपण शेळ्यांना आणि आत्ता आपण कट करून टाकलेलं आहे खाद्य त्यांचं. तर त्याच्यात ह्या खाद्यामध्ये फक्त शिवरी आणि सुबाबळ आहे, हादगा नाही. हादगा संपलाय आपला, एकच लाईन आहे हादगीची, तर संपलाय. तर बघा शेळ्या कशा आवडीने खायला लागल्या. तर तिकडे जाऊन तुम्हाला दाखवते मका सुरू केलेली आपण. आणि काय झालंय की ते पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळं आपण कोरडं टाकण्यानं घास उंच उंच वाढला आणि निब्बर झाला, त्याच्यामुळं शेळ्या खायना गेल्यात. तर त्याचे पानं पानं कट करून टाकले तरी पण तितक्या खायना गेल्यात शेळ्या. तर बघा मका कुठं कुठं निसवायला लागली.
आणि आपण आता मक्का सुरू केलेली आहे. आता उन्हाळ्यात खायला काय खाऊ वा खायला टाकावं असं झालं होतं ना, आता कोणतं टाकावं असं झालं आहे तुम्हाला दाखवते बघा. बांध वाढलेली बांध आपण कट करून आणलेत. तर गवत बघा किती आहे, हे बघा इतकं आहे गवत. तर उन्हाळ्यात कशी परिस्थिती होती, जे पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघते तुम्ही बघितलं असेल की आपण खूप परेशान होतो चाऱ्यासाठी, आणि आता चाऱ्याला काही कमतरता नाही. तर निसवायला लागलेली आहे आपली. मुरघास करायचा होता, पण आपण काय करणार आहोत, अर्ध्याचा मुरघास करणार आहोत आणि अर्ध टाकणार आहोत. का तर ते खाद्य तुम्हाला दाखवते शेळ्यांसाठी लावलेलं. आपण जवळपास सगळं कट करून घेतलं आणि डबल हे फुटाय सुरू झाले, पण कवळं आहे आणखी, आणि पटकन जमा होणार नाही आपण कट जरी केलं तरी. तर तुम्हाला मध्ये जाऊन दाखवते की कितकाला आहे. आणि आता फक्त थोडंसं सुबाबळ आहे आणि शिवरी आहे, नंतर दाखवते. हे बघा इथून सुरू केलेली आहे मका. आज आपण इथून कट केली आणि इतकी इतकी कट केलेली आहे. आणि हे दाखवते तुम्हाला, हे बघा खूप मोठं मोठं आलं हे, पण आता शेळ्या हे खायना गेलेत एकदम पुढचे पुढचे शेंडे टाकावे लागायलेत. आणि खाल्लं पण म्हशीला आणि गाईला टाकतो आपण. तर असं उंच झालेलं आहे बघा हे गवत लावलेलं पण. हिने कांड्या धरलेल्या आहेत, कुणाला लावायचं असलं तर ती घेऊन जाते खाल्ल्या कांड्या आणि वरलं काढून देते तिथल्या इथंच. आणि तुम्हाला का आपण सगळं कट करून घेतलं तुम्हाला दाखवते. एकतर खूप निब्बर होईल, शेळ्या जास्त निब्बर काडीला तोंड लावत नाही, कवळं कवळं शेंडा शेंडा खात्यात जास्त. तर गवत आणायला खाम भया, गवत आणायला निघाला का म्हणलं रे? सुबाबळ आणली का तिकडली? सुबाबळ आणली का त्या नालेतली? हं अजून आहे बघ पली कोण आली कोण लक्ष करून आण.
आपल्या खालून बी एक लय फुटली बघ. नाले नालेतच हाय. रामप्रसाद दादाच्या साईडला आहे बघ. इकडच्या रामप्रसाद दादाच्या साईडला इकडून हाय, चांगली उच आहे. एखाद्या दिवसाचं भागत आहे. हम्म लय शेळ्याला लागत खायला. आम्ही मका सुरू केली आजपासून. मका काही ही काही असं करायला. आता ही फुटल तावा फुटल. हो, यांच्याकडे शेळ्या आहेत तर आपण ह्यांना दिलं होतं खाद्य. तर हे बघा सोयाबीन सावरले. आपण जे वरून झाकुळलेलं होतं ते काढून घेतल्यामुळं, ऊन पडल्यामुळं सोयाबीन चांगलं सावरलं. ह्याच्यातलं हे पाच फुटाचं अंतर आहे. तर तुम्हाला दाखवते आता फक्त सुबाबळीचे किती दोन तीन झाडं आणि शिवरीचे दोन तीन झाडं राहिलेले आहेत. बाकी सगळं संपलेलं आहे. आता ही फुटून येईल वरचीवर, पण ही कवळ आहे खूपच. तर हे बघा, हे दोन तीन झाडं टाकायचे फक्त आता कट करून. आता काही टाकले आणि उद्या परवा टाकणार होतं आपण. इकडच्या साईडनं दाखवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या. तर हे नंतर कट केले म्हणजे टप्प्याटप्प्यानं खायला येईल. तर बघा शिवरी एवढी आहे आणि सुबाबळ एवढी आहे फक्त. तर आपण थोडं ही पण टाकणार होतं, मका पण टाकणार होतं, त्याच्यामुळं थोडी चार आठ दिवस पुढं सरकल ही खाद्य आणि नंतर ही फुटून आल्यानंतर आपण ती सुरू करू शकू. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सोयाबीन बघा आमच्याकडचं कसे आहेत.